एपिसोड थ्री, मला वाटेत घरी सोडाल का? चार वर्षापूर्वी तो मला अगदी अचानक भेटला. मला चालता चालता बोलायची फार सवय आहे. आयडिया मोबाईल कंपनीची जाहिरात आहे ना, वॉक when you talk, ती बहुतेक माझी ही सवय पाहूनच त्यांनी बनवली असावी. असो, एक दिवस क्लासहून मी माझ्या घरी पायी चालत निघालो होतो. एकीकडे फोनवर बोलणे चालूच होते. इतक्यात समोरून माझा मित्र गाडीतून येताना दिसला. मी त्याला हात करून खुणावले की मला वाटेत घरी सोड. त्या माझे फोनवर बोलणे ही गाडी बसल्यानंतर पूर्ण दोन मिनिटे चालूच होते. ते संपल्यानंतर मी माझ्या मित्राला हाय म्हटले आणि बघतो तो काय, हा माझा मित्र नसून भलताच कोणीतरी अनोळखी मुलगा होता. त्याने डोक्यावर टोपी घातल्यामुळे मला तो अगदी हुबेहूब माझ्या मित्रासारखा वाटला. डोक्यावरच्या टोपीमुळे इतका घोटाळा होईल असे मला स्वप्नातही वाटले नव्हते. मी आश्चर्याने त्याच्याकडे पाहतच राहिलो. शेवटी धीर करून मी त्याला म्हटले, मी तुला ओळखतही नाही. त्याचे उत्तर आले, मग तुला गाडीतून उतरायचे का? माझे स्वाभाविक उत्तर हो असेच असायला हवे होते, परंतु कसे कुणास ठाऊक. मी म्हटले, आता आपण जवळच पोहोचलो आहोत, तर मला माझ्या घराजवळ सोड. आणि मी माझ्याच वेडेपणावर हसलो. आता मला त्याच्याबद्दल जाणून घ्यायची जिज्ञासा निर्माण झाली आणि मी त्याला तो कुठे राहतो, कोणत्या महाविद्यालयात शिकतो वगैरे प्रश्न विचारले. तो तर माझ्या बाजूच्याच इमारतीत राहत होता आणि मी ज्या कनिष्ठ महाविद्यालयात गेलो त्याच कनिष्ठ महाविद्यालयात तोही गेला होता. तो माझ्याहून दोन वर्षांनी लहान होता आणि माझ्या धाकट्या बहिणीला ओळखत होता. हे हे जग खूप लहान आहे नाही? या घटनेनंतर आम्ही परत सहा महिन्यांनी भेटलो. यावेळी मी क्रॉसवर्डच्या कोचावर बसून कोणती तरी कादंबरी वाचण्यात गुंतलो होतो. एका गोजीरवाण्या विक्रेता मुलाने मला विचारले, आपण माझ्या घराजवळच राहता का? मला वाटते याआधी आपण भेटलो आहोत. मी तात्काळ त्याला ओळखले, कारण मी सहसा एकदा पाहिलेले चेहरे विसरत नाही. हो, तू मला एकदा गाडीतून घरी सोडले होतेस. आम्ही कुठे भेटले होतो याची आठवण करून देत मी विचारले की तो इथे का काय काम करतोय. त्यावर त्याचे चुणचुणीत उत्तर होतं की एक दिवस आयुष्यात त्याला रिटेलचे दुकान उघडायचे होते. तो त्या दुकानाचा गाण्याचा विभाग हाताळत असे. तो पाहण्यासाठी त्याने मला विनंती केली, पण मी मात्र कुचकटपणे आत्ता जमणार नाही, कादंबरी संपेपर्यंत असे सांगितले. त्यावर मग त्याने मला कॉफी पानासाठी येण्यास सांगितले. पुस्तक वाचून संपल्यावर मी त्या गाण्याच्या विभागामध्ये गेलो. त्याने कामावरून लवकर रजा घेतली आणि आम्ही बरिस्तामध्ये कॉफी पिण्यास गेलो.
गाणी चांगली लावली होती आणि टीव्हीवर डब्ल्यू डब्ल्यू एफचा सामनाही रंगात आला होता. तो स्ट्रॉबेरी स्मूदी आणि मी माझा चॉकलेट शेक पीत इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या. त्याला पैसे द्यायचे होते, पण मीच त्याला मनाई केली. आम्ही एकमेकांचे फोन नंबर घेतले आणि मग त्याने मला एका तुटक्या हृदयाची कीचेन दिली आणि आम्ही निघालो. त्यानंतर माझ्या फोनच्या काही खुबींबद्दल आमचे बोलणे झाले. त्यानंतर माझ्या नकळतच आम्ही जवळजवळ रोज भेटू लागलो आणि माझ्या लक्षात आले की त्याला मी खूप आवडलो होतो. त्याने मला त्याचा पियानो आणि गिटार दाखवली आणि तो ते इतके सुंदर वाजवत असे की माझ्या मनाला एकदम भुरळच पडली. समुद्र किनाऱ्यावर बसून आम्ही मजा मस्करी करायचो किंवा गंभीर विषयावर चर्चा करायचो. त्याच्या नाचाच्या काही लकबीवर मी हसायचो. बरेचदा आम्ही समुद्रावरून एकही शब्द न बोलताच परत फिरायचो आणि त्याच्यात आम्हाला काहीही विचित्र वाटत नसे. मला गाणी ऐकायला आणि म्हणायलाही आवडत असत. त्यामुळे आता तो माझ्याबरोबरच त्याची वाजवण्याची तालीम करू लागला. त्याला गाणी म्हणायला येत नसत, त्यामुळे तो वाजवायचा आणि मी म्हणायचो. खूप मजा यायची. आम्ही एकत्र सालसा ना नाचाचा क्लास लावला होता. मला बऱ्याच नाचांसाठी विचारणा व्हायची, त्यामुळे त्याचा खोळंबा व्हायचा. भांडण नाही ती मैत्रीच आहे नाही या न्यायानेच आमचेही पहिले भांडण झाले. मला इतर मित्रांकडून कळले की तो एका मुलीमध्ये गुंतला आहे आणि तिच्याबरोबर फिरतोही. आम्ही एकमेकांना रोज भेटत होतो, एकही गोष्ट लपवून ठेवत नाही. मग ही गोष्ट मात्र मला त्याने स्वतः न सांगता इतरांकडून कळावी याबद्दल मी नाराज झालो. हळूहळू सार सारं काही पूर्ववत झालं. पण थोड्या दिवसांनी पुन्हा येरे माझ्या मागल्या. यावेळी मात्र माझ्या इतका तो मोकळेपणाने वागत नसल्याबद्दल आमच्यात कडाक्याचे भांडण झाले. त्यामुळे मला मात्र स्वतःची त्याच्यापासून थो थोडी सुटका करून घेता आली. आता आम्ही खूप कमी वेळा भेटायचो आणि बोलायचो. दीड वर्षानंतर मी माझ्या कामातून रजा काढली आणि सर्व मित्रांशी पुन्हा एकदा संपर्क साधला. पण त्याच्याशी संपर्क साधण्यात खूप मजा होती. तो खरंच मोठा झाला होता. आता तो जास्त समंजस झाला होता. त्याला त्याच्या ध्येयाविषयी खूप स्पष्ट विचार होता. त्याच्यात आता जास्तच आत्मविश्वास आला होता. त्याने त्याच्या करिअरबद्दल माझा सल्ला घेतला. त्यामुळे मला बरे फार बरे वाटले. इतक्या दिवसांनी मी निर्माण केलेल्या कृत्रिम अंतराचा काहीही बाऊ न करता, कोणताही आडपडदा न ठेवता तो माझ्याशी बोलला. त्यामुळे मी आनंदलो. तरी पण त्याने माझ्यापासून काही गोष्टी लपवल्या याची बोच मात्र मनातून गेली नाही. आता मला कळले होते की मी त्याच्याशी जरी चिडलो तरीही त्याच्यात मात्र काहीही बदल होणार नव्हता. कधी कधी आपल्याला चांगल्या कारणासाठी वाईट गोष्टी कराव्या लागतात.
अगदी मी निर्माण निर्माण केलेल्या कृत्रिम अंतराप्रमाणे. देवाशी देवाची इच्छा होती की माझा मित्र माझ्यासोबत कायमचा राहावा.